महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं C S T लॉन्चपॅडच्या डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण इंट्रोडक्शन प्रोव्हाइड करणार आहे कशाचा, नवीन जो कोर्स आहे आपला महानिर्मिती तंत्रज्ञ तीन करिता. महाराष्ट्रातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा आग्रहास्तव आपण हा कोर्सला काय करताय, लॉन्च करताय. तर लॉन्च करण्याच्या पूर्वी आपली एक पद्धत आहे की नेमकं काय देणार, कसं देणार, त्याची सविस्तर माहिती तुम्हाला आपण इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये देत असतो. मग तो कोणताही आपला कोर्स असो, मग ती टेस्ट असो किंवा काहीही असो, आपण त्याला पारदर्शकपणे पहिले तुम्हाला क्लिअर करून देतो, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताच प्रश्न शिल्लक राहायला नको. तर तुम्ही जॉईन करण्यापूर्वी किंवा केला नाही केला तरी पण तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण सेशन पहिले बघून घ्यायचं आहे, कारण तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न सुटायलाच नको असा आपला प्रयत्न असतो. ठीक आहे, तर मग आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार, पूर्णपणे जो बूस्टर कोर्स आहे आपला, जे याच्यापूर्वी आपण सांगितलं होतं की कमिंग सून होता, पण आज तो लॉन्च होणार आहे. तर त्या कोणासाठी आहे, महानिर्मिती तंत्रज्ञ तीन या पदाकरता, आणि तो आहे नॉन टेक्निकल आहे. आता बऱ्यापैकी तुम्हाला त्याच्याबद्दल माहीत आहे, तरी पण मी एक एक करून तुम्हाला सांगून देतो त्या कोर्सबद्दल पूर्ण माहिती. ठीक आहे, तर सर्वात पहिले महत्त्वाचा कोर्सचा जो महत्त्वाचा कोर्सचा विषय आहे तो काय, आपला कोर्स हा एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत राहणार, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत. आणि आपली एक पद्धत आहे की आपण काय करतो, कोणताही कोर्स असो तो एकदम सोप्यापासून कठीणपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आणि कमी वेळामध्ये जास्त आउटपुट कसे निघेल याचा आपला प्रयत्न असतो. पूर्णच्या पूर्ण आपला जो कोर्स राहील किंवा यातील कंटेंट राहील पूर्णच्या पूर्ण I B P S pattern आधारित राहील. कसे राहील, I B P S pattern आधारित राहील. आता या कोर्समध्ये एकदम अशा पद्धतीने आपण डिझाईन केला आहे की जर तुम्ही झिरो जरी असाल, म्हणजे तुम्हाला काहीही माहीत नाही समजा नॉन टेक्निकलचं म्हणजेच रिझनिंग आणि ॲप्टिट्यूडचं, तरी पण मी तुम्हाला हिरो करू शकतो. पण तुम्ही म्हणाल सर कोर्स जॉईन केला झाला काही हिरो? नाही, तुम्हाला त्याच्यासाठी कष्ट करावं लागेल. हिरो असाच बनत नाही, नाही तर मग गल्लोगल्लीमध्ये आपल्याला हिरो मिळाले असते, बरोबर आहे की नाही? तर हिरोसाठी खूप कष्ट घ्यावे लागते. तर ते कष्ट तुम्ही घ्यायला तयार असेल तर मी तुम्हाला झिरोवरून हिरोवरती कधीही नेऊ शकतो ना. आपला कोर्स एकदम तेच असते, कमीमध्ये जास्त आउटपुट करणं आपला आपला म्हणजे कॉन्सेप्टच तो आहे, कमी वेळामध्ये जास्त आउटपुट काढणं म्हणजेच इफिशियन्सी जास्त देणं. पुन्हा त्याच्यानंतर हे झालं कोर्सबद्दल. आता नेमकी भाषा कोणती असणार, तर भाषा जी एक्झाममध्ये असणार आहे मराठी प्लस इंग्लिश, सेम आपले कंटेंट पण होते तिथपर्यंत पूर्ण कंटेंट, मग त्याचा टेस्ट असो काही असो प्रश्न असो, ते पूर्ण कसे राहणार इंग्लिश प्लस मराठीमध्ये. इवन नोट्स जरी असले तरी आपण त्याला मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्हीचा प्रयत्न करणार. ठीक आहे, ही आपली खास गोष्ट. त्याच्यानंतर आता नेमका अभ्यासक्रम काय असणार, आता बघा मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला माहिती आहे आपल्या पेपरमध्ये काय येणार आहे, नॉन व्हर्बल, व्हर्बल आणि Numerical Ability, म्हणजेच त्याला आपण non verbal reasoning, verbal reasoning आणि संख्यात्मक क्षमता असं आपण म्हणू शकतो किंवा ॲप्टिट्यूड म्हणतो आपण शॉर्टकटमध्ये. आता याचा डिटेल सिलेबस तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे आणि मिळालेला आहे. जरी नसेल मिळाला तर काय करायचं, ॲपमध्ये जाऊन या कोर्समध्ये यायचं, सर्वांसाठी फ्रीमध्ये याचा डिटेल सिलेबस मिळून जाईल, जो मी ऑलरेडी तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे. तिथे पण तुम्हाला पी डी एफ फॉर्ममध्ये बघायला मिळ मिळून जाईल. ठीक आहे, तर अभ्यासक्रम समजला म्हणजे या कोर्समध्ये तीनही पोर्शन आपण इन्क्लूड केलेले आहे. कोणते? व्हर्बल, नॉन व्हर्बल आणि ॲप्टिट्यूड, तीनही गोष्टी, आणि तेही आपल्या बेसिकपासनं ॲडव्हान्सपर्यंत. ठीक आहे, मग त्याच्यानंतर हे सर्व तुमच्यापर्यंत पोहोचणार कसं, तर त्याच्यासाठी व्हिडिओ लेक्चर्स असणार आणि तेही कसे असणार, रेकॉर्डेड असणार. तेही कसे असणार, रेकॉर्डेड. तर फक्त लक्षात ठेवा. मग आता तुमच्या मनात प्रश्न पडणार की सर रेकॉर्डेडच का बरं, याच्या मागे कॉन्सेप्ट काय? तर कॉन्सेप्ट एकदम सोपा आहे. कॉन्सेप्ट एकदम सोपा आहे की जर रेकॉर्डेड राहिलं तर तुम्ही काय करू शकता, जर तुमची क्षमता असणार की मी पाच तास अभ्यास करू शकतो, पाच तास मी एखाद्या सरांनी शिकवलेले पाच तास ग्रहण करू शकतो, तर रेकॉर्डेड असल्याकारण तुम्ही पाचही तास ग्रहण करू शकता एका दिवसामध्ये. दहा तास कॅपॅसिटी असेल तर तुम्ही दहा तास करू शकता, बरोबर आहे. फक्त हे रेकॉर्डेड लेक्चर आहे तर ते टप्प्याटप्प्यामध्ये अपलोड होतील. ठीक आहे, समजा लाईव्हमध्ये जर असलं तर फरक काय पडतो, एक तर अर्ध्या तासाच्या टॉपिक शिकवायला लाईव्हमध्ये जवळपास एक ते दीड तास लागतो, म्हणजे डबलपेक्षा जास्त वेळ लागतो, कारण की लाईव्हमध्ये टाइमपास होतो, तुम्ही बघितलं असणार. ठीक आहे, टाइमपास म्हणण्यापेक्षा वेळ खूप जातो. ठीक आहे, दुसरी गोष्ट की इथे डिस्टर्बन्स बिलकुल शून्य असते, डिस्टर्बन्स एकदम शून्य असते, कोणाचं डिस्टर्बन्स नाही, तुम्ही आणि मी बस, आपण दोघेच जण, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक याचा ॲडव्हान्टेज की समजा लाईव्हचा वेळ असला तर लाईव्हच्या वेळेमध्ये काय होते, तुम्हाला त्या टायमात हजरच राहावं लागते. काही कारणास्तव असं शक्य नाही की रोजचा शेड्यूल सारखा असणार, कधी आपत्कालीन कोणती स्थिती येऊ शकते, मग त्यावेळेस तुमचा क्लास मिस होईल, मग तो पुन्हा रेकॉर्डेडमध्ये गेला, मग तेव्हा तुम्हाला इंटरेस्ट नाही येणार जर तुम्ही लाईव्हमध्ये असले. पण याचं तसं नाही आहे, तुम्हाला आज ॲडजस्ट नाही झालं तर आजचे पाच लेक्चर तुम्ही उद्या कव्हर करू शकता. हा याचे खूप सारे ॲडव्हान्टेज आहे कशाचे, रेकॉर्डेडचे. म्हणून आपण होते तिथपर्यंत रेकॉर्डेडच करण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही जर माझ्याशी यापूर्वी जोडले असाल तर तुम्हाला याचा चांगला अनुभव आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट पहिली संपली की रेकॉर्डेड का बरं आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामध्ये जे काही रेकॉर्डेड व्हिडिओ असणार याची लिमिट नाही आहे बघण्याची, लिमिट नाही म्हणजे कोर्सची लिमिट आहे, कोर्सची व्हॅलिडिटी असते, पण व्हिडिओची लिमिट नाही आहे. तुम्ही एकदा बघा, शंभरदा बघा, हजारदा बघा, ठीक आहे, याच्यामध्ये काही लिमिट नाही आहे. तुम्ही कितीदाही बंद करा, कितीदाही चालू करा, तुम्ही कितीदाही बघू शकता, अनलिमिटेड. म्हणजे हाही तुमचा मुद्दा झाला. दुसरं की या व्हिडिओला तुम्ही ऑफलाईन पण डाउनलोड करू शकता, तो पॉईंट मी पुन्हा समोर कव्हर करतोच. ठीक आहे, तर लक्षात ठेवा ऑफलाईन डाउनलोड करून ठेवू शकता, पण ते ॲपमध्ये असणार एवढं लक्षात ठेवा. तिसरं महत्त्वाचं की हे जे व्हिडिओ लेक्चर्स आहे ते फक्त तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील, तुमच्या लॅपटॉप कम्प्युटरमध्ये दिसणार नाही, मोबाईल आणि टॅबलेटमध्ये दिसतील, हे सर्व लक्षामध्ये घ्या. कारण म्हणून इंट्रोडक्शन एवढं महत्त्वाचं असतं की सर्व डिटेल आपण त्याच्यामध्येच पहिले प्रोव्हाइड करून देतो, जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको मनामध्ये, अरे सर तुम्ही तर हे सांगितलंच नाही किंवा तुम्ही तर असं सांगितलं नाही, जसं सांगितलं आहे तसंच तुम्हाला मिळणार सर्व, या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुन्हा त्याच्यामध्ये काय मिळणार, त्याच्यामध्ये I am P notes. तुम्ही म्हणाल सर या रिझनिंग मॅथमध्ये कशाचे नोट्स असतात, नोट्स म्हणता येत नाही पण त्याला नोट्स पण म्हणू शकतो आपण. कसे नोट, की काही फॉर्म्युले लागतात, काही फॉर्म्युले लागतात तर ते फॉर्म्युले पण याच्यामध्ये राहील. दुसरी गोष्ट की कधी कधी काही काही प्रश्न ट्रिकनी सॉल्व्ह होते, म्हणजे शॉर्टकट असते त्याचा. ठीक आहे, तर ते सर्व त्या नोट्समध्ये असणार. म्हणजे I am P गोष्टी त्या नोट्समध्ये, कचरा आपल्या कोर्समध्ये कधीच नसतो, एकदम फक्त सिलेक्शनसाठी जेवढा कंटेंट लागतो तेवढाच कंटेंट आपण कोर्समध्ये टाकतो, अव्या ढव्या आपण त्याला करत नाही, बिलकुल जेवढं गरजेचं आहे तेवढंच. म्हणजेच म्हणूनच आपण काय म्हणतो, कमीमध्ये जास्त आउटपुट काढायची आपली पद्धत आहे. ठीक आहे, समजलं.
की फॉर्म्युले पण राहू शकते त्याच्यामध्ये, काही इम्पॉर्टंट ट्रिक पण राहू शकते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट काय, हे सर्व तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ फॉर्ममध्ये. पण एक गोष्ट लक्षात घ्या, पी डी एफ आपली ई बुक असते. काय असते ई बुकचा अर्थ काय होते, ई बुक म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसमध्ये ओपन होणारा बुक. तर आपला फक्त पी डी एफ आपल्या ॲपमध्ये, मोबाईल ॲपमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये दोनच ठिकाणी ओपन होऊ शकते. याची तुम्ही प्रिंट करू शकत नाही पी डी एफची, हे लक्षात ठेवा. तुम्ही जुने असाल तर तुमच्यासाठी काही नवीन नाही या सर्व गोष्टी, पण नवीन जर असाल तर तुमच्यासाठी या सर्व गोष्टी आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट क्लिअर करणं माझं काम आहे. शेवटापासून सार सुरुवातीपर्यंत सर्वांना समजलं पाहिजे, तसा आपला कॉन्सेप्ट असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा, आपली परीक्षा I B P S घेणार, आपली परीक्षा I B P S घेणार, प्रश्न पण I B P S आधारितच असणार, बरोबर आहे. तर आपण काय करणार, बरेचसे प्रश्न असणार, तर I B P एसचे जे P Y M C Q आहे म्हणजे प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन आहे ते क्वेश्चनचे आपण बँक प्रोव्हाइड करू, तेही कसे टॉपिक वाईज प्रोव्हाइड करू. कसे करू, टॉपिक वाईज प्रोव्हाइड करू. जसं याच्यापूर्वी तुम्ही मिशन महापारेषण महावितरण कोर्स जर बघितला असेल किंवा तुम्ही त्याच्यात असणार तर तुम्हाला हे सर्व सांगायची गरज नाही आहे. याची पण पी डी एफ मिळणार, पण लक्षात ठेवायचं ते मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉप कम्प्युटरमध्येच ओपन होणार, त्याला डाउनलोड करू शकत नाही आणि ऑफलाईन डाउनलोड होते पण ते ॲपमध्येच राहील आणि ते तुम्हाला प्रिंट मारता येणार नाही, हे क्लिअर ठेवा. ठीक आहे. तर हे प्रश्न प्रॅक्टिससाठी राहील. आता बघा, I B P एसचे खूप सारे लेवल असते, पण तुम्हाला तुमच्या लेवल लक्षात घ्या, आपली लेवल काय, दहावी झाला आणि आपण I T I झालो, या लेवलचे याच्यामध्ये प्रश्न असतात, तर ती लेवल सेट करणं माझं काम आहे. ते मी ठरवणार की किती लेवलपर्यंत ते प्रश्न तुम्हाला येऊ शकते आणि येणार, तर ते सर्व त्या सर्व लेवलचे प्रश्न मी तुम्हाला याच्यामध्ये इन्क्लूड करून देईल, तेही बरोबर कसे टॉपिक वाईज. पटलं. त्याच्यानंतरचा विषय आहे की प्रत्येक चॅप्टरवर बघा, सर्व अभ्यास झाला, सर्व काही झालं, पण सर्वात महत्त्वाचं काय असते माहिती आहे का? सर्वात महत्त्वाची असते टेस्ट. सर्वात महत्त्वाची काय असते? टेस्ट. कारण की विदाऊट टेस्ट तुम्ही आउटपुट काढू शकत नाही आणि तुम्ही स्वतःला परखू पण शकत नाही, म्हणून आपण जास्तीत जास्त टेस्टवरती भर देत असतो. तर आपण काय करणार या कोर्समध्ये बघा, तुम्हाला बाहेर पण विदाऊट कोर्स पण मिळणार, पण याची प्राइस वेगळी राहील, या सर्व गोष्टी सेपरेट सेपरेट मिळणार. पण या कोर्समध्ये तुम्हाला प्रत्येक चॅप्टरवर अनलिमिटेड टेस्ट असणार. प्रत्येक चॅप्टरवर अनलिमिटेड टेस्ट म्हणजे जेवढे तुमचे चॅप्टर राहील त्या चॅप्टरमध्ये एक पद्धतच आहे आपली, चॅप्टरमध्ये अनलिमिटेड टेस्ट, जेणेकरून तुमचा अभ्यास झाला, मला किती येते हे कोण सांगणार, मी सांगणार का नाही, त्याच्यासाठी एक मशीन आहे, त्याला आपण टेस्ट म्हणतो. त्या मशीनमध्ये तुम्ही टेस्ट करू शकता, कोणत्या चॅप्टरमध्ये मला किती अडचणी येत आहे ते तुम्हाला या चॅप्टरमध्ये क्लिअर होईल. आणि त्याची अनलिमिटेड अटेम्प्ट आहे, म्हणजे काय एक अटेम्प्ट दोन अटेम्प्ट असं नाही, अनलिमिटेड तुम्ही हजार वेळा देऊ शकता टेस्ट आणि हजारही वेळा तुम्हाला प्रश्न काय होत जातील, शफल होत जातील, म्हणजे मागचे पुढं पुढचे मागं नवीन प्रश्न येत जातील त्याच्यामध्ये. अशा अशा पद्धतीची काय असणार टेस्ट असणार, तेही तुम्हाला काय असणार पूर्णपणे फ्री असणार. आता ती टेस्ट तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपमध्ये देऊ शकता, मोबाईल ॲपमध्ये देऊ शकता किंवा कम्प्युटर लॅपटॉपवरती द्यायचं असेल एक तर कॉल करून तुम्ही लिंक मागवू शकता किंवा web dot C S T A launchpad dot in या वेबसाईटला तुमच्या लॅपटॉपच्या ब्राउझरमध्ये टाकायचं आणि लॉग इन करायचं, तुम्हाला तुमचा कोर्सच तिकडे किंवा ॲप तुमची तिकडे डायरेक्ट तुम्हाला कम्प्युटरमध्ये दिसेल किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये दिसेल. पटलं. चॅप्टर वाईज टेस्ट असणार, तेही कशी असणार अनलिमिटेड, त्याच्यामध्ये आपण बंचिंग करू. मग बंचिंग कशी, एक तर पाच पाच प्रश्न देऊ किंवा दहा दहा प्रश्न देऊ किंवा पंधरा देऊ किंवा वीस देऊ, ते आता आपण ठरवू कसं करायचं, तर मी नंतर ठरवतो म्हणजे माझ्या लेवलवरती.
तर तसे अनलिमिटेड म्हणजे तुम्ही समजा मी दहा दहा प्रश्न ठेवले, आता दहा दिले, पुन्हा तुम्ही थोड्या वेळाने दिले तुम्हाला प्रश्न बदलतील, पुन्हा थोड्या वेळाने द्याल पुन्हा प्रश्न बदलतील. यांनी काय होईल, आपली एकदम बेस्ट पद्धतीने आपली काय होईल, तयार होईल. सर्वात महत्त्वाचा फॅक्टर हा आहे कोणता, चॅप्टर वाईज अनलिमिटेड टेस्ट राहील, बरोबर आहे. प्रत्येक युनिटवर जेवढे अपलोड होत जातील टप्प्याटप्प्यामध्ये तेवढ्या तुम्हाला टेस्ट पण मिळत जाईल, ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा प्रत्येक कोर्सला एक फुल लेंथ टेस्ट पाहिजे. सर तुम्ही म्हणाल सर चॅप्टर वाईज आणि फुल लेंथमध्ये काय फरक आहे, तर चॅप्टर वाईज म्हणजे कसं आहे, प्रत्येक म्हणजे रिझनिंगमध्ये पण खूप सारे टॉपिक आहे, तर त्या टॉपिक टॉपिक म्हणजे जे चॅप्टर आहे वेगळे वेगळे, त्या वेगळ्या वेगळ्या चॅप्टरच्या वेगळ्या वेगळ्या टेस्ट सेपरेट सेपरेट, म्हणजे ते टेस्ट दिले तर त्याच चॅप्टरचे प्रश्न येतील. पण फुल लेंथ टेस्टचा विषय कसा आहे, फुल लेंथ टेस्टचा विषय असा आहे की याच्यामध्ये फुल लेंथ टेस्टमध्ये पंच्याहत्तर प्रश्न येणार आहे, म्हणजेच कसे पंचवीस प्लस पंचवीस आणि प्लस पंचवीस म्हणजे नॉन व्हर्बल, व्हर्बल आणि ॲप्टिट्यूड, असे पंचवीस म्हणजे एकूण किती असतात, पंच्याहत्तर प्रश्न असतात. तर पंच्याहत्तर प्रश्नाची फुल लेंथ टेस्ट असते, ते सेपरेट पण तुम्हाला दिसणार तो आपल्या स्टोअरमध्ये ॲपमध्ये. पण या कोर्सवाल्यांना तेही कशी असणार, फ्री असणार. आता त्याच्यामध्ये किती टेस्ट असणार, काय असणार, आपण तर तुम्हाला माहिती आहे कमीमध्ये खूप सारा देण्याचा प्रयत्न करतो, तर खूप साऱ्याच राहील. तर तीही टेस्ट काय असणार या कोर्सवाल्यांना फ्री असणार आणि टेस्ट तुम्ही मोबाईल आणि लॅपटॉप दोन्हीवरती देऊ शकता, ठीक आहे. तर ही फुल लेंथ टेस्ट आली, तीही तुम्हाला या कोर्समध्ये काय करणार, फ्रीमध्ये आपण प्रोव्हाइड करणार. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट की ऑफलाईन डाउनलोड करू शकतो का, मी मग पण याचा उल्लेख केला, मग सांगितलं, समोर सांगतो, हो तुम्ही ऑफलाईन डाउनलोड करू शकता. काय काय डाउनलोड करू शकता, तुम्ही जेवढ्या काही पी डी एफ आहे त्या ऑफलाईन मोडमध्ये डाउनलोड करू शकता आणि जेवढे काही व्हिडिओ आहे ते तुम्ही ऑफलाईन मोडमध्ये डाउनलोड करू शकता. फक्त याची एक लक्षात ठेवा, हे तुमच्या ॲपमध्येच डाउनलोड होतील, तिथनं तुम्ही बाहेर काढू शकत नाही. जसं यूट्यूबचा व्हिडिओ डाउनलोड होतो पण यूट्यूबच्या ॲपमध्येच असतो, बाहेर निघत नाही. पी डी एफ तुमच्या मोबाईलच्या ॲपमध्येच राहील, ती बाहेर काढता येणार नाही प्रिंट. फक्त मग तुम्ही म्हणाल सर डाउनलोड करून फायदा काय, तर फायदा असा की तुम्हाला एखादा व्हिडिओ वारंवार बघायचा, दोनदा बघायचा आहे, चारदा बघायचा आहे किंवा अशा ठिकाणी जाऊन बघायचा आहे की तिथं नेटवर्क ब्रेक होतो, तर तशा वेळेस तुम्हाला फक्त नेट चालू ठेवावं लागेल, पण तुमचा डाटा कन्झ्युम होणार नाही. तुम्ही जर डाउनलोड करून ठेवले शंभर वेळा बघाल तरी तो पहिल्यांदा जो डाटा कन्झ्युम झाला तोच, त्याच्यानंतर तुम्हाला डाटा लागणार नाही. हा फायदा होतो डाउनलोडचा. मग सर मी किती व्हिडिओ डाउनलोड करू शकतो, तर जेवढी तुमच्या मोबाईलची कॅपॅसिटी असणार, स्टोरेज असणार, तेवढी तुम्ही व्हिडिओ पी डी एफ download करू शकता. आता ते ॲपवरती डिपेंड नाही आहे, ते डिपेंड आहे तुमच्या मोबाईलवरती, म्हणजेच तुमचा जो मोबाईलचा स्टोरेज आहे त्याच्यावरती डिपेंड करते की नेमके किती व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करता. जेवढा जास्त मोबाईलचा तुमचा हे असणार स्पेस, तेवढे तुम्ही जास्त व्हिडिओ डाउनलोड करून ठेवू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर सर एवढं सर्व सर पटलं, काही म्हणणं नाही आहे. आणि जर का आमचं काही अडलं, जर का आमचं काही अडू शकते ना, ना अडतं पण काही त्याच्यामध्ये शंका नाही आहे, ठीक आहे. तर अडलं तर ॲपमध्ये जसे तुम्ही ॲपमध्ये गेले, ॲपच्या चॅटमध्ये आपण ऑप्शन ठेवला आहे, त्या चॅटमध्ये तुम्हाला एक ग्रुप दिसणार, त्याच्या पहिले तुम्हाला एक रोशन ताजने नावाचा एक असा पिक्चर दिसणार तुम्हाला, याच पिक्चरमध्ये माझाच आहे, मीच दिसणार. तुम्ही मला वैयक्तिकरित्या ॲपमधनं मेसेज करू शकता, ठीक आहे. फक्त रिप्लाय यायला कधी कधी वेळ लागते, त्याचं कारण की लक्षात घ्या की एका दिवसात हजारो मेसेज येतात, तर तेवढे मेसेज मला वेळ ॲडजस्ट करून ते रिप्लाय द्यावं लागतात. कधी कधी चोवीस तास लागतं, कधी कधी अठ्ठेचाळीस तास लागतं, पण मिळून जाते रिप्लाय. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं की या कोर्सचा एक व्हॉट्सअप ग्रुप असणार, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सर्व विद्यार्थी असणार जेवढ्यांनी कोर्स जॉईन केला आहे. मग याच्यामध्ये या ग्रुपमध्ये मग गुड नाईट, गुड मॉर्निंग असं काही टाकायचं का, कोणाचा वाढदिवस नाही, कोणता सण नाही, काहीच नाही, काहीच नाही, जे टाकायचं ते मी टाकेल. दुसरं की या ग्रुपमध्ये तुमच्यासाठी ओपन राहील चॅटिंग, पण फक्त आणि फक्त अभ्यासाचा जर विषय असला नॉन टेक्निकलचा, म्हणजे या कोर्सच्या रिलेटेड, म्हणजेच व्हर्बल, नॉन व्हर्बल आणि ॲप्टिट्यूड, त्याचंच याच्यामध्ये डिस्कशन होणार. एक जरी मेसेज वेगळा दिसला तर तुम्ही ग्रुपच्या बाहेर व्हाल आणि कधीही या ग्रुपमध्ये एंट्री मिळणार नाही. हे आत्ताच लक्षामध्ये ठेवा, म्हणजे नंतर पुन्हा इन्स्ट्रक्शन द्यायची मला गरज नाही आहे. ठीक आहे. पुन्हा सर काही ॲपमध्ये प्रॉब्लेम आला, काही अडलं, काही काही माहिती घ्यायची असली एकदम इन्स्टंटमध्ये पाहिजे तर आपल्या इन्स्टिट्यूटचा नंबर आहे seven two four nine seven eight seven two seven seven. या नंबरवरती पण तुम्ही काय करू शकता, संपर्क करून आपली मदत मागवू शकता, मदत मिळून जाते. बिलकुल शंभर टक्के फोन केला तर उचलल्याच जाईल, फक्त वेटिंगवर असला तर वेळ लागू शकते. ठीक आहे. तर हे होतं मदतीचा विषय, याच्यामध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर की महत्त्वाचा, आता आता इथून महत्त्वाचा विषय सुरू झाला, सर व्हॅलिडिटी किती असणार? तर जनरली कोर्सची व्हॅलिडिटी आपण सिक्स मंथ ठेवतो किंवा तुम्हाला सिक्स मंथ दिसते पण पण आपण सध्या बघा आता याच्या समोरचं जेवढं काही सांगणार, सध्या कोर्स लॉन्च होत आहे त्याच्या त्यावेळेचं सांगत आहे. सध्या बारा महिने आपण व्हॅलिडिटी ठेवली आहे, म्हणजेच आपण ट्वेल्व मंथ व्हॅलिडिटी ठेवली आहे, म्हणजेच एक वर्ष होते. कारण की कसं आहे, पेपर कधी होणार याची काही कोणाला शाश्वती नसते, कोणत्या पेपरला कितीही महिने लागू शकतात. मी सिक्स महिने ठेवली तर पुन्हा तुमची व्हॅलिडिटी संपून जायची, त्याच्यापेक्षा आपण काय केलं आहे बारा महिने व्हॅलिडिटी ठेवली आहे. तर सर याचा अर्थ सर कोर्स बारा महिने चालणार का? नाही, कोर्समध्ये अपडेट पेपर येतपर्यंत होत राहील, काही नाही काही काही नाही काही नवीन येतच राहील, पण कोर्सची व्हॅलिडिटी बारा महिने आहे. कोर्स पटकनच म्हणजे जेवढा फास्ट होते तेवढा आपण त्याच्यामध्ये सेशन अपलोड करत जाईल आणि तुम्हाला ते प्रोव्हाइड करून देईल. ठीक आहे, पटलं? तर याची व्हॅलिडिटी तुम्हाला लक्षात आली की किती मंथ असणार, बारा मंथ लक्षात ठेवा. सिलेबस बारा महिन्यात खतम होणार आहे असं नाही म्हटलं मी, मीही म्हटलं की तुमच्याजवळ आलेला जो कंटेंट आहे तो बारा महिने तुम्ही वापरू शकता, ते त्याचा अर्थ होते व्हॅलिडिटीचा, म्हणजे क्लास किती दिवस चालणार ती त्याची व्हॅलिडिटी, म्हणजे त्याला व्हॅलिडिटी आपण म्हणत नाही. ठीक आहे. आता त्याच्यानंतर एनरोलमेंट फीज किती आहे, सर्वात महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं तर बघा एनरोलमेंट फीज आता आता बघा सध्या सध्याची गोष्ट करताय, सध्या जेव्हा कोर्स लॉन्च होत आहे आपण फिफ्टी वन पर्सेंट ऑफ ठेवला आहे. किती ठेवला आहे? फिफ्टी वन पर्सेंट ऑफ, म्हणजेच दोन हजार चारशे नव्याण्णवचा एकावन्न पर्सेंट ऑफ करून आपण वन टू थ्री फोर याची प्राइस ठेवली आहे. वन टू थ्री फोर म्हणजेच बाराशे चौतीस रुपये, बाराशे चौतीस रुपये. आणि याच्यामध्ये मेन महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यात सर्व टॅक्सेस सर्व आले, म्हणजे तुमचा सर्व सर्व फक्त ॲपवाले आपले गरीब आहेत ते दहा रुपये एक्स्ट्रा घेतात, ते त्यांना गरिबी लागली त्याच्यामुळं, तर ते दहा रुपये एक्स्ट्रा घेतात, तर त्याला मंडळ काही करू शकत नाही. याच्यामध्ये पूर्ण ॲपचे चार्जेस आले, सर्व सर्व टॅक्सेस आले, सर्व जी एस टी सर्व सर्व इन्क्लूड करून वन टू थ्री फोर म्हणजेच बाराशे चौतीस रुपये याची फुल प्राइस असणार. ठीक आहे. आता बघा हे नॉन रिफंडेबल आहे. नॉन रिफंडेबलचा अर्थ का बरं की तुम्हा तुम्ही जर मला असे पैसे दिले तर मी तुम्हाला असे परत देऊ शकतो, बरोबर आहे. फीज अशी घेतली तुम्ही अशी देऊ शकतो, पण ही फिरत येते, ही फिरत येते, मला तिसऱ्या दिवशी येते आणि तीही पूर्ण येत नाही, पूर्ण टॅक्सेस कटून सर्व कमिशन कटून माझ्याकडे येते, तेही तिसऱ्या दिवशी. त्याच्यामुळे मी रिव्हर्स प्रोसिजर याच्यामध्ये नाही आहे, म्हणून त्याच्यामुळं पहिलेच सर्व मी क्लिअर करून देतो. पहिलेच विचार करायचा आणि मगच काय करायचं, जॉईन करायचं, कारण एकदा आलेले ते वापस जात नाही, कारण वापस जायचा रस्ता नाही आहे आणि माझ्याकडे एवढी येत पण नाही. ठीक आहे, पटलं. आता आपण इथं थांबत नाही. हे झाली वन टू थ्री फोर आपली मेन प्राईस. किती? One two three four main price सध्याची ऑफ करून एकावन्न पर्सेंट. पण तिथेच तुमच्या ॲपमध्ये आपला युनिव्हर्सल एक कोड आहे ओपन माइंड गुरुजी, कारण बरेच विद्यार्थी आपले ओपन माइंड गुरुजी आपल्या यूट्यूब चॅनलवरून येतात, तर त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी नाही, सर्वांसाठी सार्वजनिक आपला दहा पर्सेंटचा एक कुपन कोड असतात, ते तुम्ही जर अप्लाय केलं तर ते वन टू थ्री फोरमधले पण दहा पर्सेंट कमी होईल आणि ती प्राईस पडणार तुम्हाला वन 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 वन, म्हणजे अकराशे अकरा रुपये. अकराशे अकरा रुपये ते वर्गणी घेतल्यासारखं झालं. ठीक आहे, अकराशे अकरा रुपये टेन पर्सेंटचं कुपन घेतलं तर, नाही घेतलं तर one two three four. Coupon कुठं असते? कोर्सच्या ओव्हरव्ह्यूमध्ये गेलं की ओपन माइंड गुरुजीचं कुपन असते, त्याला क्लिक केलं की तुमचं ऑटोमॅटिक ही प्राईसमध्ये काय होईल, बदल होईल. याच्यामध्ये फक्त प्लस दहा रुपये ते ॲपवाले सांगितलं मी ते गरीब आहे म्हणून. आणि फीज कशी असते, नॉन रिफंडेबल, लक्षात ठेवायचं. पण आता ही झाली सर्वांसाठी कॉमन प्राइस. ठीक आहे, कुपन वापरला तर वन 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 वन, नाही वापरला तर वन टू थ्री फोर. तुम्हाला कशी घ्यायची आहे तर तुमचा विषय आहे. ठीक आहे, त्याला मी काहीच नाही करू शकत. ठीक आहे, म्हणजे कोणाकोणाची चॉईस असते, नाही सर मी कुपन कोड वापरणार नाही, तिथे फ्री आहे, सर्वांनाच मिळते, तुम्ही घेऊन घ्यायचं ते. ठीक आहे, आता याच्या व्यतिरिक्त आता तुमच्या मनात प्रश्न असणार, जर तुम्ही जुने सर आम्ही मिशन महापारेषण महावितरण या कोर्समध्ये आहो तरी आम्हाला काही याच्यामध्ये काही असणार की नाही बा. ॲक्च्युली त्या दोन्ही कोर्सचा काही संबंध नाही, दोन्ही कोर्सचा काही संबंध नाही, तरी पण मी आपल्या लेवलवरती माझ्या शेअरमधनं, माझं जो शेअर आहे त्याच्यातनं काय केलं आहे, छत्तीस पर्सेंट मी ऑफ केले आहे, छत्तीस पर्सेंट ऑफ केले आहे. म्हणजेच काय की वन टू थ्री फोरमध्ये छत्तीस पर्सेंट तुम्हाला कुपन कोड मिळणार आणि ते कुपन कोड कसं असणार, ते कुपन कोड स्पेशल असणार, ते कुपन कोड असणार स्पेशल असणार, म्हणजेच तुम्हाला ते तिथं दिसणार नाही, तुम्हाला ते दिसणार नाही. फक्त कोणाला दिसणार किंवा कोणाला दिसणार म्हणजे कोणाला मिळणार, ज्यांचा कोर्स म्हणजे जे विद्यार्थी मिशन महापारेषण, मिशन पारेषण आणि वितरण या कोर्समध्ये ॲक्टिव्ह आहे. ॲक्टिव्हचा अर्थ काय, ज्यांची व्हॅलिडिटी संपायची आहे. आता तुम्ही म्हणाल सर माझी व्हॅलिडिटी संपली, मी रिन्यू केला. हो, तू रिन्यू केला पण अजूनही तुझा कोर्स सुरू आहे ना. ज्यांचा कोर्स सुरू आहे त्यांनाच हा कुपन कोड अप्लाय होतो, दुसऱ्याला कुपन कोड अप्लाय होणार नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणाल सर मी जॉईन केला होता आता संपला, तर आता हे कुपन कोड पण तुम्हाला लागणार नाही. ज्यांनी रिन्यू केला किंवा जे ॲक्च्युअलमध्ये कनेक्ट आहे म्हणजे ज्यांची व्हॅलिडिटी संपायची आहे त्यांनाच हा कुपन कोड लागू शकतो आणि तो कोणालाच दिसणार नाही. तुम्ही काय करायचं, स्पेशल आपला इन्स्टिट्यूटचा जो नंबर आहे seven two four nine seven eight याच्यावरती कॉल करायचा आणि मागवून घ्यायचं, मागवून घ्यायचं, कारण की लिमिटेड वेळा ऑफर आहे आपण, की मागवून घ्यायचं मॅडम किंवा सर जे कोणी कॉल उचलतील की मला छत्तीस पर्सेंटचं कुपन कोड पाहिजे कारण की मी कोर्समध्ये आहे, मला जॉईन करायचं, तेव्हा तो तुम्हाला कुपन कोड लागणार आणि तेव्हाच ते कुपन कोड लागल्यानंतरच तुम्ही ते अप्लाय करू शकता आणि तेव्हाच ते तुम्हाला दिसणार. ठीक आहे, तर कुपन कोड जर छत्तीस पर्सेंटचं लावलं कोणासाठी आहे बघा लक्षात घ्या, जे विद्यार्थी मिशन महापारेषण महावितरणमध्ये आहे त्यांना आणि जे ॲक्टिव्ह आहे ज्यांची व्हॅलिडिटी संपायची आहे त्यांच्यासाठी रिन्यू केला असला तरी पण चालेल. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी प्राइस किती असणार, फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये, म्हणजे सेवन डबल नाईनमध्ये त्यांना ते पडणार पूर्णच्या पूर्ण बॅच. म्हणजे यांना पुन्हा मी एकदा ॲडव्हान्टेज दिला आहे, जेव्हा की या दोघांचा काही संबंध नाही आहे, ती भरती वेगळी आहे आणि या भरतीचा विषय वेगळा आहे, तरी पण पटलं इथपर्यंत. ठीक आहे, आता हे सर्व तुम्हाला समजलं व्हॅलिडिटी किती आहे काय आहे. आता मेन इन्स्ट्रक्शन महत्त्वाचे आपल्या ॲपचे असते की आपल्या ॲपमध्ये स्क्रीनशॉट निघत नाही, लक्षात घ्यायचं. आणि ॲपसोबत छेडखानी जर केली तर तुमचा नंबर ब्लॉक होतो, तुमचा रजिस्ट्रेशन ब्लॉक होतो, हे लक्षामध्ये ठेवायचं. म्हणजे छेडखानी करायची नाही. आता नाही करत तुम्ही शहाणे आहे मला, तरी माझं सांगणं काम आहे. त्याच्यानंतर ॲप डाउनलोड करायची असणार, प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करायची असेल तर डायरेक्ट टाकायचा C S T launchpad, तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. दुसरं, जर का तुमच्याकडे आयफोन युजर असणार तुम्ही, म्हणजे तुमच्याजवळ आयफोन असणार ॲपलवाला, तर त्याच्या स्टोअरमध्ये तुम्हाला C S T launchpad दिसणार नाही, तुम्हाला त्याची स्पेशल लिंक लागणार. पुन्हा तुम्ही इन्स्टिट्यूटच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा seven two four nine seven eight seven two seven seven, तुम्हाला लिंक दिली जाईल कशाची, प्ले म्हणजे ॲपलवाल्यांसाठी म्हणजेच आयफोनवाल्यांसाठी, तिथनं पण तुम्ही आपला कोर्स वगैरे सर्व ॲक्सेस करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाच्या गोष्टी पुन्हा एकदा मी तुम्हाला रिवाइंड करून देतो किंवा रिमाइंड करून देतो. कोणत्या, की व्हिडिओ फक्त मोबाईलमध्ये दिसतील, कारण की बघा हे सर्व महत्त्वाचे आहे, लक्षात घ्या आणि मगच माझ्याकडे एनरोल करा, कारण की आपलं एकदम स्पष्टपणे आपण सांगत असतो सर्व गोष्टी. ठीक आहे. व्हिडिओ फक्त मोबाईलमध्ये दिसणार. त्याच्यानंतर प्रिंट कोणत्याच पी डी एफची निघणार नाही, जे मी तुम्हाला ॲडिशनल देईल तेच, पण कोर्समधल्या कोणत्याच पी डी एफची प्रिंट निघणार नाही, तुम्ही त्याला ऑफलाईन डाउनलोड करू शकता. फीज नॉन रिफंडेबल आहे, कारण की त्याचं मी कारण सांगितलं. तिसरं की मोबाईल नंबर तुमचा ज्या रजिस्टरनी तुम्ही म्हणजे ज्या नंबरनी तुम्ही रजिस्टर करून घेतलेला आहे तो मोबाईल नंबरसुद्धा तुमचा बदलणार नाही, म्हणजे चेंज होणार नाही. या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि मगच का करायचं, कोर्सला एनरोल करायचं. तर हे सर्व काय होतं, इंट्रोडक्शन होतं आपल्या बूस्टर कोर्सचं. म्हणजेच तुम्हाला मी बूस्टर केलं की तुम्ही बूस्ट होऊ शकता, पण त्यासाठी मला तुमची मदत लागणार, कारण मार्गदर्शन तर मी करणार पण यशस्वी तुम्हाला व्हायचं आहे. ठीक आहे. तर इथे या सेशनला काय करतो मी थांबवतो आणि ब्रेक घेतो, बाकी याच्यानंतर सेशनला कंटिन्यू करतो, पण ब्रेक घेतो. धन्यवाद.